सकाळी अ, सुरवळ चौकामध्ये एका ठिकाणी पैसे मिळाल्याची बातमी पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगानं एफ एस टी पथकाला पाचारण करून ते पैसे जप्त करण्यात आले आणि त्याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याची प्रक्रिया चालू आहे. दुसरा एका ठिकाणी किरकोळ मारामारीचा विषय झालेला होता. त्या अनुषंगानं अ, तक्रारदार तक्रार द्यायला आलेले आहेत आणि त्या अनुषंगानं पुढील कारवाई चालू आहे.
भाजपचे उमेदवार आहेत, त्यांच्या मुलाला ही मारहाण झालेली, नेमका काय वाद होता त्याच्यात?
काही नाही, ते दोन उमेदवारांच्या याच्यामध्ये वाद झालेला होता. त्या अनुषंगानंच तक्रार दे- दाखल करणं चालू आहे.
सर, कायदा सुव्यवस्था अ, बाधित राखण्यासाठी कशा पद्धतीने यंत्रणा राबवते आपली?
राखण्यासाठी काय म्हणजे पोलिसांनी?
अ, बदलापूर कुळगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं बदलापूर व बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन आणि पश्चिम पोलीस स्टेशन दोन्ही साईडला एक चार ए सी पी, दोन डी सी पी, माननीय ॲडिशनल सी पी सर आणि जवळजवळ एक सहाशे लोकांचा स्टाफ लावलेला आहे. अ, सर्व ठिकाणी मतदान प्रक्रिया शांततेत चालू आहे. कुठेही अडचण नाही आहे. लोकांना अ, मतदार जे आहेत ते मागील दहा वर्षानंतर अ, नगरपालिकेसाठी मतदान करतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आणि कुठेही कोणत्या प्रकारची गडबड वगैरे चालू नाही आहे.